की बाबा गावातल्या विकासासाठी पहिल्यांदा पाणी आणा. महत्वाचं काय पाणी. पाणी जर आलं तर आम्हाला तुम्हाला मागायची गरज नाही.
एकंदरीत आमदार साहेबांचं मत चांगलं आहे. म्हणजे आतापर्यंतच्या झालेल्या प्रतिनिधींनी, लोकप्रतिनिधींनी आतापर्यंत कोणीच अशी एकंदरीत बैठक घेतलेली नव्हती.
केंद्रात भाजपचं सरकार आहे, निधी भरपूर मिळते आमदार साहेबांना.
आमदार साहेब मारोळी, शरणानगी, लवंगी जे तलाव मोठे तलाव आहेत, पाझर तलाव, ते भरून घेण्यासाठी मंत्रालयामधूनच मंजूर घेण्यासाठी त्यांचा प्रस्ताव झालेला आहे.
हे पाण्याचा प्रश्न आहे, राजकारण यात विषयच नाही, पाण्याचा प्रश्न होईल की.
आज काय राजकारणाची चर्चा झाली का इथं?
नाही नाही,
मार्ग लागेल ह्यात, मार्ग निघेल. समाधान दादा काय तर करून मार्ग काढतील ह्यातून.
आणि आमदार साहेबाची काम करण्याची पद्धत वेगळी आहे, ते बोलतात कमी परंतु काम त्यांचं जादा आहे.
काय सगळं त्यांनीच केलं, पिविंग ब्लॉक ब्लिक ह्यांनीच केली ती, सभा मंडप त्यांनीच केली ती. काम झाले, काम झाले म्हणायला पाहिजे.
मी जोपर्यंत जातोय नाही सरपंच झाल्यापासून, सरपंच आहे.
तुम्ही सरपंच आहे का?
मी ज्यावेळी दादापाशी जातोय त्यांनी मला निधी भरपूर दिलेला आहे.
कारण माझं 50 वय असल्यामुळे म्हणजे मला माहीत आहे 30 वर्षापासून चांगलं कळतो, तेव्हापासून हे आमदार मंत्री सगळे तेल धोंडा, दोड्डा नाला, 40 धोंडा हे सगळं ऐकत होतो. पण आता दादावर असा विश्वास वाटतोय की बाबा की हे करतील असं वाटतंय.
आजपर्यंतच्या नेत्याने जे आता निधी आणला आहे त्याच्यापेक्षा 4 पटीने ह्या नेत्याने निधी आणला ह्या तालुक्यामध्ये, आणि असा आमदार सुद्धा नंतर लाभणार नाही आपल्या तालुक्याला.
कामं भरपूर, निधी भरपूर दिलेला आमच्या गावाला.
आम्हाला विश्वास असा की समाधान बोलते तसे वागतात, पण ते करतीलच असा आम्हाला विश्वास आहे.
नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता mangalwedha तालुक्यामध्ये असलेल्या सलगर बुद्रुक या गावामध्ये उभा आहे. खरं तर अगदी थोड्या वेळापूर्वी या गावामध्ये या भागाचे आमदार samadhan avatade यांच्या नेतृत्वाखाली खरं तर इथल्या 19 गावांच्या म्हैसाळच्या पाण्याच्या संदर्भातली एक बैठक शेतकऱ्यांची आयोजित केली होती. आणि खरं तर त्या निमित्तानं इथल्या 19 गावातील शेतकऱ्यांच्या नेमक्या पाण्याच्या संदर्भातल्या समस्या काय आहेत, त्या उद्या उन्हाळा तीव्र मोठ्या प्रमाणामध्ये होतोय, पाणी नेमकं कसं पोचणार आहे, कसं मिळणार आहे, त्याचं वाटप कसं असणार आहे, टेल टू हेड हा नियम त्या ठिकाणी पाळला जाणार आहे का, यासोबतच इथली यंत्रणा जी पाण्यामध्ये सातत्यानं काम करते त्याच्यामध्ये आणखी काही सुधारणा होणार आहेत का, आणि पाण्याचं वाटप नेमकं कसं करता येणार आहे, गरज कुणाला कसे कसं पाणी सोडता येऊ शकतंय, अधिकारी स्टेजवर, खाली त्या भागातली जनता आणि मग या दोघांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी समोरासमोर प्रश्न विचारून तो मार्ग नेमका कसा काढला जाईल या संदर्भातली चर्चा या भागाचे आमदार अवताडे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाली आहे. माझ्यासोबत या भागातली जनता आहे, त्यांच्याशी बोलूया, जाणून घेऊया. खरं तर सगळ्यात मोठी सुरुवात ही ज्येष्ठ एक आजोबा आपल्यासोबत आहेत, त्यांच्यापासून करूया. आजोबा नमस्कार.
नमस्कार.
कान चांगला आहे का अजून? हां, ऐकू येतंय का? काय नाव आहे?
आलदर.
एकच नाव आहे का? पुढं नाव सुखदेव आलदर.
सुखदेव आलदर.
गाव कुठलं?
शिरनांदगी.
शिरनांदगी. तुमच्या त्या मोठ्या तलावात आलंय का आज ते प्रश्न?
पाणी नाही घेत आता प्यायला.
हा, मग काय आता काय झालं इथं? आमदार काय म्हणले?
कवा सोडते आता तवा कवा सोडते कोणता?
हा, बर, आता काय परिस्थिती आहे पाणी तुमच्या भागात?
सोडतो म्हणले तेवढंच.
बर, तुम्हाला आहे का स्वतःला पाणी?
कशाला स्वतःला पाणी? आपलं एकटं जगलं का जगलं का?
हां,
त्याला काय करता, निकाल जगले पाहिजे.
निकाल लागला पाहिजे,
हे जगले पाहिजे. एकटा जेवलं का आता झालं?
हां,
निकाल जगली पाहिजे.
सगळी जगली पाहिजे. बरं. नमस्कार हो. कुठलं गाव?
नमस्कार, शिरनांदगी.
शिरनांदगी. काय तुमचा तलावाचा प्रश्न आहे? आमदार साहेबांच्या बैठकीत काय सकारात्मक चर्चा झाली का? मार्ग निघेल अशी परिस्थिती आहे का?
आमच्या तलावात पाणी सोडण्याबाबत आम्ही पूर्ण शिरनांदगी जी सगळी होन्नूर, शिरनांदगी, रेवाडी, होन्नूर, पडुळकरवाडी ह्या गावातील सगळे शेतकरी आम्ही इथं हजर झालो आहे. तरी आमच्या तळ्यात पाणी सोडण्यासंदर्भात आम्हाला पाणी सोडून मिळालं पाहिजे. आणि पाणी सोडल्यानंतर ना आमचा जी शिरनांदगीचा टँक भरल्यानंतर ना जी खाली ही गावं जी पूर्ण हॉलाला पर्क्युलेशन जी राहते ती चांगल्या प्रकृतीनं राहते सर्क्युलेशन, त्यामुळं आमचा तलाव भरून देणं गरजेचं आहे आम्हाला.
गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
बाळासाहेब गायकवाड.
बरं, खरं तर मगाशी मी व्हिडिओ काढताना बघितलं, पुढच्या कडला बसला होता, चर्चेत होता सगळ्या सहभागी. काय वाटतंय, आमदार साहेबांच्या माध्यमातून हा प्रश्न सुटेल असं वाटतंय का? कारण अनेक वेळा मंगळवेढच्या भागामध्ये पाण्याच्या संदर्भामध्ये राजकारण झालंय, कित्येक तर वेळा त्या ठिकाणी आश्वासने दिली गेलीत, परंतु हा पाण्याचा प्रश्न अजूनसुद्धा निकालामध्ये निघालेला नाही. आमदार साहेबांच्या हातून तो निकाली निघेल का? आजच्या चर्चेतून काय साध्य झाले असं वाटतंय?
त्यांच्या हाती निघावं असं आमची अपेक्षा आहे.
ना
आणि निघेल असं वाटतंय मला.
निघेल असं वाटतंय. काय चर्चा झाली आज त्या प्रश्नासंदर्भात?
पाणी तळे सोडण्यासाठी चर्चा झाली आहे.
हां,
तळे पाणी सोडावं अशी आमची अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे. पण होईल का ही पूर्ण? नाही तर काय लय असं
त्यांच्या बोलण्यात होईल असं वाटतंय. मग आता काय
होईल असं वाटतंय. ठीक आहे. नमस्कार हो.
नमस्कार.
काय नाव?
माझं नाव यशवंत संभाजी खताळ, शिरनांदगी.
शिरनांदगी. खताळ साहेब, मगाशी करतो गावाचं प्रतिनिधित्व म्हणून तुम्ही पुढे येऊन तो प्रश्न उपस्थित करत होता. काय परिस्थिती आहे एकूण? कारण शिरनांदगीचा प्रश्न ताजा आहे, बऱ्याच वेळा उपस्थित केला जातो. एक मोठा तलाव आहे, त्या आधारे बऱ्याच गावांना पाणी त्या ठिकाणी मिळणार आहे. काय वाटतं तुम्हाला, मिळू शकेल का पाणी?
एकंदरीत आमदार साहेबांचं मत चांगलं आहे. म्हणजे आतापर्यंतच्या झालेल्या प्रतिनिधींनी, लोकप्रतिनिधींनी आतापर्यंत कोणीच अशी एकंदरीत बैठक घेतलेली नव्हती की बाबा अधिकारी आणि आमदार साहेब म्हणा की वरचे सगळे प्रत्येक गावचे सरपंच बोलवले, सगळ्यांना बोलवून सगळ्यांना आमदार साहेबांनी सांगितलं की बाबा सगळ्या काय अडचणी आहे ते वैयक्तिक सांगण्यापेक्षा सार्वजनिकमध्ये तुम्ही या आणि आपण भेटून मार्ग काढूया. तरी आमदार साहेबांनी बऱ्यापैकी यातनं मार्ग निघाला अशी अपेक्षा आहे आणि तो 100% निघाला अशी मला पण खात्री आहे. पण शिरनांदगीच्या तलावात पण पाणी जर सोडलं तर आम्ही पण प्रयत्न, तसं पैसे भरायचं पण आम्ही प्रयत्न करतोय गावच्या वतीनं. असं काय फुकट पाणी नाही, ते उपसा सिंचनचं पाणी आहे, खर्च भरपूर आहे त्याला, आम्हाला पण त्याची जाणीव आहे. परंतु आता इथून पुढच्या काळात उन्हाळा भरपूर आहे. आमदार साहेबाकडून बी 2 कोटींचा निधी काय तर वर्ग केला आहे म्हणते त्या खात्याला, त्यांच्यामार्फत काय शेतकऱ्यांनी वर्गणी काढून काय आम्ही तो प्रयत्न सॉल्व्ह करून आमच्या तळावर कसं पाणी येईल तसं आम्ही सर्वांनी मिळून प्रयत्न करतोय आणि आम्हाला खात्री वाटते की आमदार साहेबाच्या माध्यमातून 100% प्रश्न सुटला असा वाटतोय आम्हाला.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव, काय नाव?
शिरनानगी, शहाजी गायकवाड.
अरे तुम्ही सगळी शिरनांदगीच आहे काय? बरं, मग जरा थोडंसं पुढे घेतो आता. नमस्कार, तुम्ही कुठलं?
नमस्ते, मारोळे.
मारोळी. कुठं आलं मारोळी?
मारोळी शरणानगी या साईडला.
म्हणजे बरं, तुम्ही त्याचा लाभधारक आहे का त्या तळ्याचं?
लाभधारक आहे की.
बरं, काय झाली आज चर्चा, काय म्हणाले आमदार?
आमदार साहेब मारोळी, शरणानगी, लवंगी जे तलाव मोठे तलाव आहेत, पाझर तलाव, ते भरून घेण्यासाठी मंत्रालयामधूनच मंजुरी घेण्यासाठी त्यांचा प्रस्ताव झालेला आहे.
हां.
काही दिवसात मंजुरी मिळेल, भरण्यासाठी भरून देतो म्हटले.
बरं.
चांगला प्रतिसाद भेटलेला आहे.
तुम्हाला खात्री वाटते का या आमदार कोण काय काम होईल? कारण मला बऱ्याच वेळा मगापासून लोक सांगतायत की इतक्या वेळा इथं राजकारण झाले पाण्याचं, येईल तो गडी म्हणतोय मी पाणी आणतोच. आज परिस्थिती तशी आहे का? 2.5 वर्षाचा काळ आहे, इतर कामं कशी झाली आणि त्या कामाच्या आधारे वाटते का आणू शकते?
आजपर्यंत जे 14-12 वर्षे पाठीमागे जे लोकप्रतिनिधी होते त्यांच्या काळामध्ये फक्त या 35 गावच्या पाण्यावरतीच राजकारण झालेलं आहे. जे आता 24 गावचा प्रश्न आहे, 19 गावचा प्रश्न आहे, 40 गावच्या पाण्याचा प्रश्न आहे. जे आता 19 गावच्या आज पाण्याची बैठक झाली, या पाण्यामध्ये जे आमदार साहेबांनी प्रोत्साहन दिलं आहे, पाणी वगैरे आजपर्यंत पोचलेलंच आहे ऑलरेडी. फक्त आता जे मार्चमध्ये पिकं वगैरे आहेत ह्याला पाणी मिळण्यासाठी आजची बैठक होते, कारण त्याच्यावरती आपण आज पीक केलं होतं त्या पाण्यासाठी. पण जसा आज आमदार आहे आपला लोकप्रतिनिधी आमदार मान्य samadhan avatade, आजपर्यंतच्या नेत्याने जे आता निधी आणला आहे त्याच्यापेक्षा 4 पटीने ह्या नेत्याने निधी आणला ह्या तालुक्यामध्ये, आणि असा आमदारसुद्धा नंतर लाभणार नाही आपल्या तालुक्याला, अशी माझी इच्छा आहे.
ठीक आहे, आशा वाटते असा वर्ग आहे. काका नमस्कार.
नमस्कार.
या की पुढं. बदाम लईच मोठं आहे, असं एक तिरकं झाले, जरा मध्ये घ्या, चांगलं ते गोड्या दिसतंय.
हाय नाही, हाय हाय.
काय नाव आहे?
रामचंद्र भीमराव सोमुते, शिवणगी.
गाव? शिवणगी. कुठं आली शिवणगी?
शिवणगी तर बाँड्रीवर आलं.
बरं, जरा मला मंगुडे गाव माहीत नाही ते अजून.
हाय ते नाही.
काय आज पाणी प्रश्नाला मगाशी स्टेजवर उभारला होता, माईकमध्ये काय तर चालू होतं, काय बैठकीच्या संदर्भामध्ये चर्चा आहे त्या, आणि यातनं मार्ग निघेल अशी परिस्थिती आहे का?
हां, बोललो होतो ना सर.
आणि पाण्याचा प्रश्न सुटणं मंगळवेढकर म्हणून किती गरजेचं आहे?
मार समाधान दादा ह्यात मार्ग काढील साहेब, सगळ्याला पाणी मिळेल.
बरं, हं, किती महत्त्वाचं आहे पाणी प्रश्न?
हां, काय ते
काय अडचण आहेत पाण्याच्या इथं नेमकं?
पाण्याचं अडचण म्हणजे साहेब, आता पाणी काय तर मागं इकडं पुढं शेवटच्या गावाला पाणी मिळत नाही, मागच्या गावाशाला पाणी मिळत नाही.
हं, हं,
ह्या त्याला त्या म्हैसाळ टप्पेवाल्याची हेच नाही, त्यांचं तरतूद म्हणजे ते हेच नाही, त्यांचं बंदोबस्त नाही काहीच.
हं,
मग त्यामुळं सगळं पाण्याची अडचण व्हायला. त्यासाठी समाधान दादानं काय केलं, हे सगळ्या सरपंचाला हे 19 गावाला बोलवून मिटिंग घेतलं आहे.
हं, हं.
आता हे पुढं काय मार्गी लागतं लागतं आहे.
बरं, लागेल वाटतं का ह्याचं बी राजकारणच होईल?
नाही नाही, लागेल साहेब.
लागेल.
हां लागेल. हे पाण्याचा प्रश्न आहे, राजकारण ह्यात विषयच नाही, पाण्याचा प्रश्न होईल की.
ठीक आहे. हं. आज काय राजकारणाची चर्चा झाली का इथं? काय नाही झाली.
नाही नाही, काय नाही साहेब, नाही नाही.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
सोमलिंग संभाजी सांगोलकर, सलगर बुद्रुक.
सलगर बुद्रुक गावकरी आहे.
हा गावकर.
गावामध्ये बैठक झाली आहे. गावामध्ये पाण्याची मोठी समस्या आहे, मोठी अडचण पाण्याच्या संदर्भामधले. काय वाटतंय, उद्याच्या लोकसभाच्या निवडणुका जवळ आहे, त्या विधानसभाच्या निवडणुका जवळ आहे, त्या पाण्याचं सातत्यानं राजकारण भागामध्ये होत आलंय. पाण्याचा प्रश्न सुटणं किती महत्त्वाची गोष्ट आहे असं वाटतंय, आणि तो सुटेल का असं वाटतं?
आजच्या झालेल्या मीटिंगमध्ये साहेब पाण्याचा प्रश्न मिटेल असं वाटतंय. आता 50% पाणी आलं आहे साहेब.
हं.
आता एवढंच की लोक पुढं पाणी आल्यानंतर मागं फोडून घेतात. पाणी तसं आलेलंच आहे 19 गावाला. त्याचं नियोजन तेवढं 100% आमदार साहेबांनी लावावं अशी आमची इच्छा आहे. पाणी तसं आलेलंच आहे.
अधिकारी वर्ग थोडा आहे, थोडी संख्या आहे, ती वाढवली पाहिजे अशा बी मागण्या त्या ठिकाणी होत होत्या, कारण लोकांना ती पुरत नाहीत तेवढे अधिकारी.
अशी 100% मागणी आहे. बरोबर आहे.
त्या संदर्भात काय?
अधिकारी संख्या वाढवली आणि हेड टू हेड जर नियोजन केलं तर सगळ्याला म्हणजे समप्रमाणात पाणी सगळ्याला भेटून जाईल अशी आमची इच्छा आहे आणि आमदारचं काम कार्य चांगलं आहे असं बोलायचं.
बरं, ठीक आहे. खरं तर काय नाव आहे, कुठल्या गावातून आलाय, काय प्रश्न होता आणि सुटेल अशी परिस्थिती आहे का आणि मांडलाय का?
जंगली गाव.
बरं.
नाव माझं अप्पू पाटील आहे.
बरं.
का मार्ग लागेल ह्यात, मार्ग निघेल.
हं.
samadhan काय तर करून मार्ग काढतील ह्यातून.
बरं.
आणि आता 50% वर पाणी आलेलं आहे जंगली गावाला आमच्या, आणि अजून पण पाणी येईल.
हं. तुमचा मंगळवेढ्याचा पाण्याचा प्रश्न कायम गाजत आला आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा निवडणुका म्हणलं की मंगळूरचं पाणी आणि आमच्या pandharpurची MIDC हा कॉमन निवडणुकीतला भाग आहे सगळा. येणार नेतं सांगणार पाणी येणार म्हणून. आज आमदार साहेबांनी इथं बैठक घेतली आहे, तुम्हाला पाणी सोडतो, 50% आल्यावर सगळं झालंय, पाणी येईल अशी परिस्थिती मनापासून वाटते का? आमदारांच्या हातून तशी कामं होतील का?
नाही नाही, येईल, होईल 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 होईल, काम होणार 100%.
काय कामं चालू आहेत का?
आमदार प्रयत्न करतात, होईल काम. केंद्रात भाजपचं सरकार आहे, निधी भरपूर मिळते आमदार साहेबांना, त्यामुळे कामं होतील व्यवस्थित.
हां. हं. किती निधी आला गावाला?
आलं, भरपूर निधी दिली गावाला.
तरी सांगा, आकडा सांगा या अंदाजे.
अंदाजे आकडा काय आता माहीत नाही, पण निधी दिला भरपूर गावाला.
बरं, काय काम आली गावाला साधारण?
गावाला रस्ते सगळे, बाकीचे बंधारे वगैरे सगळे कामं झाले.
हां, बरं. राम राम.
नमस्कार, माझं नाव
काय नाव आहे? आईला गडी बघून मी राम राम म्हणलं, म्हणलं गडी राम राम घालेल तर पलीकडे नमस्कार घातलाय काय? बरं, नमस्कार. गाव कुठलं?
शिरनांदगी.
बरं, मग लय गडी होतो शिरनांदगीचे
हां, आहेच आम्हीच आहे.
हां हां.
इथे सगळं. हो, तुम्ही संग आलाय होय? बरं, काय परिस्थिती आहे पाण्याची आणि काय मार्ग निघतोय?
आता पाण्याची परिस्थिती सध्या अशी झाली आहे की प्रत्येकाला वाटते मला पाणी मिळायला पाहिजे, पण अजूनही कामं अपूर्ण आहे, ती पूर्ण झाली नाही ती.
हं, हं, हं,
त्याच्यामुळं अधिकारी वर्ग बी कमी आहे.
हं,
त्यांनी आता अधिकारी वर्ग वाढवायला पाहिजे.
हं,
आणि आता आमदार साहेबांनी तर शब्द दिला आहे 15 दिवसात जे काय म्हणजे अपुरी काम आहे ती ती पूर्ण पूर्ण करून देतो.
हं,
बघूया 15 दिवसात आमदार साहेबाचा शब्द कसा आहे.
हं.
मला तर वाटतं की आमदार साहेब करतील काम. हां, करतील वाटतं.
करतील असं वाटतंय का? बरं, किती वर्ष झालं हे पाण्याचं राजकारण मंगळवेढकरांसाठी चालू आहे आणि अजून कधीपर्यंत चालेल असं वाटतंय?
अहो, हे मग पाण्याचं राजकारण स्वातंत्र्यपूर्व काळापासून चालू आहे. हे काय इंग्रजाच्या काळात सुद्धा आमच्या शिरनांदगीला चिखलगीला म्हणजे तलाव व्हायचं होतं, अशी म्हणजे आमचे आजोबा वडील म्हणत होते, तेव्हापासून ऐकतोय.
हं, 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 हं,
आणि म्हैसाळचं पाणी बी आम्ही फार 30 वर्षापासून तर मी ऐकतोय, कारण माझं 50 वय असल्यामुळं म्हणजे मला माहीत आहे 30 वर्षापासून चांगलं कळतो.
हं,
तेव्हापासून हे आमदार मंत्री सगळे तेल धोंडा, दोड्डा नाला, 40 धोंडा हे सगळं ऐकत होतो.
हं,
पण आता दादावर असा विश्वास वाटतोय की बाबा की हे करतील असं वाटतंय. आता ह्यांनी 15 दिवसाचाच कालावधी फक्त दिलाय, 15 दिवसात मिळेल अशी आशा आहे आम्हाला. आणि बघूया.
इतर कामं कशी आहेत गावाकडे, निधी वगैरे काय आले का तुम्हाला?
नाही, चांगली आहे जलजीवनची कामं चांगली झाली. ती जल प्रत्येक गाव म्हणजे घरोघरी चाव्या बसवल्या त्या, पण थोडीशी दुष्काळ असल्यामुळं पाणी कमी आहे. आता म्हैसाळचं पाणी सोडलं तर ते सगळं प्रश्न मिटून जातील.
बर,
बघूया आता आमदार साहेबावर विश्वास ठेवूया आणि त्यांनी करतील असा विश्वास आहे.
यंदा पुन्हा लोकसभा विधानसभाच्या निवडणुका जवळ आहेत, या पाण्याचा प्रश्न निकाली काढणं आव्हान आहे, कारण याच्या अगोदर बऱ्याच वेळा हा शब्द देऊन झाला आहे आणि तो न पाळल्यामुळे लोकांमधनं नाराजी मोठ्या प्रमाणामध्ये ह्या पाण्याच्या संदर्भामधली, तर याचा उद्या निवडणुकांमध्ये किती मोठा परिणाम आहे ह्या सगळ्या गोष्टीचा?
भरपूर होणार की लोक ते मनात ठेवणार की बोलून दाखवणार नाही लोक, पण ते करतील ना. पण ते त्यामुळे आम्हाला विश्वास असा की समाधानानं बोलतात तसे वागतात, पण ते करतीलच असा आम्हाला विश्वास आहे.
ठीक, बरीच पोरं कान देऊन ऐकते ती. राम राम, काय नाव?
नमस्कार. समीर जाधव, लवंगी.
लवंगी. तुला कसं वाटतंय, बैठक झाली एवढी मोठी, गावागावातून सगळी लोक तुम्ही आला होता, काय ही उगं नुकतेच कालवा होईल असं वाटतंय का, काय मार्ग निघेल ह्यातनं?
ह्याच्यातनं मार्ग निघेल असं वाटतंय, 100% मार्ग निघेल असं वाटतं.
हां, बर, किती महत्त्वाचा आहे पाण्याचा प्रश्न, किती अडचणी आहे त्या नेमकी?
का भरपूर अडचण आहे सध्या.
हम्म
सध्या म्हणजे आता त्यांनी सांगितले मार्चला पाणी सोडतो म्हणून, पण मार्चला सोडून पाणी उपयोग होणार नाही आम्हाला.
हम्म हम्म हम्म
सोडायचं झालं तरी आणि 15-20 दिवसात सोडलं पाहिजे, कारण आता लवंगीला कमीत कमी 50 ते 60% द्राक्ष बागायतदार आहेत.
हम्म हम्म
आता सध्या दररोज 2-2 बोरगाड्या चालू आहेत लवंगीत.
हम्म हम्म
1000 फूट, 800 फूट, 1200 फुटापर्यंत पाणी नाही.
हम्म
मग आम्ही त्यांना आमची एक विनंती आहे की पाणी सोडायचं झालं तरी 15-20 दिवसात सोडावं, नाहीतर नाही सोडलं तरी चालतंय.
हम्म हम्म बर बर.
हो,
खरं तर बराच असा काळ आहे की नुसतं राजकारणावर राजकारण, राजकारणावर राजकारण त्या ठिकाणी पाण्यासंदर्भामधलं झालंय. आता तर ती कुठंतरी राजकारण मिटेल असं वाटतंय का नाही पाण्याचं?
आता आशा तर भरपूर आहेत आमच्या.
हम्म
प्रत्येक पंचवार्षिकला असंच वाटतंय आम्हाला की बाबा हे मिटेल विषय, पण समाधानदादाच्या रूपानं आमदार चांगले मिळालेत असंही आम्हाला वाटतंय.
हम्म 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 हम्म
पण आता त्यांनी काय काम पुढे करते त्याच्यावर अवलंबून, भरपूर अवलंबून.
बरं, आतापर्यंत काही कामं झालीत का भागात?
होय हो, कामं भरपूर, निधी भरपूर दिलेला आमच्या गावाला.
हम्म
कमीत कमी 1 कोटी रुपये निधी दिलेला आहे दादाने.
बर बर.
हो, रस्त्याचा असेल, परत वार्ड वाईज रोड असतील, वाड्या वस्तीवर जाणारे रोड असतील, ह्याच्यासाठी भरपूर दिले.
हम्म हम्म
पण दादा आणि आमची एक विनंती आहे की बाबा गावातल्या विकासासाठी पहिल्यांदा पाणी आणा.
हम्म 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 हम्म
महत्त्वाचं काय पाणी. पाणी जर आलं तर आम्हाला तुम्हाला मागायची गरज नाही, तुम्हाला कुठलं अनुदान मागायची गरज नाही.
बरोबर
कारण आता माझा शेतकरी 1-1 2-2 लाख रुपये बोरला घालतोय, दररोज 2 गाड्या चालू आहेत, ती पैसे वाचतील आणि तुम्हाला आम्हाला अनुदान मागायची गरजच भासणार नाही.
बरोबर. हम्म हम्म
ही असं माझं वैयक्तिक मत आहे.
अगदी बरोबर.
हां.
आणि खरं तर पाण्याचा जर प्रश्न निकाली निघाला किंवा पाण्याचा प्रश्न जर सुटला तर लोकांच्या बऱ्याच गोष्टी मार्गी लागणार आहे, ते लोक आर्थिक संपन्न होणार आहेत आणि त्यामुळे विनाकारणच्या ज्या गरजा आहेत त्या बाकीच्या त्याला काय कुणा मागं जायची गरज नाही. तर आणखी काही लोक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार, आणि काय नाव आहे, कुठून आहे?
नमस्कार, मी तानाजी जाधव, इथला सलगरचा नागरिक आहे.
बरं, तुमच्याच गावात खरं तर बैठक पार पडले, खूप बऱ्याच गावातली लोकं आले, ती बराच कात्याकोट झाला आहे, बरेच आरोप प्रत्यारोप झालेत, अधिकारी वर तक्रारी झाल्या, बऱ्याच गोष्टी झाल्या, आमदारांनी बरेच मार्ग त्या ठिकाणी काढायचं म्हणले. काय यातनं बैठकीतनं काय साध्य होईल असं वाटतंय का? आणि काय काय पद्धत आहे कामाची आमदारांची?
100% साध्य होईल असा विश्वास आहे. शेवटी आमचा भाग हा टेलला येतो, त्यामुळं कमीत कमी 400 किलोमीटरहून पाणी या ठिकाणी पोचतो आहे, त्यामुळं थोड्याफार अडचणी असणारच आहेत. ते पाणी ज्या काय अडचणी असतील त्या आमदार साहेबांनी लेखी निवेदन घेतल्यामुळं ते निश्चित सुटतील असा विश्वास आहे. आणि आमदार साहेबाची काम करण्याची पद्धत वेगळी आहे, ते बोलतात कमी परंतु काम त्यांचं जादा आहे. आणि आतापर्यंत त्यांनी विकास कामाच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचा निधी आमच्या सर्व या भागामध्ये दिलेला आहे. आणि पाण्याच्या ज्या थोड्याफार समस्या आहेत त्यासुद्धा मार्गी लागतील असा विश्वास मला वाटतो.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
सुभाष पवार.
गाव?
सलगर बुद्रुक.
सलगरचंच आहे. बरं, काय बैठकीत होता का?
होतं.
काय झालं बैठकीत, काय घडेल असं वाटतंय का?
होय, नक्की 100%.
बरं.
पाण्याचा प्रश्न सुटेल दादांच्या मागे.
किती महत्त्वाचा आहे पाण्याचा प्रश्न? कधीपासून ऐकताय तुम्ही? किती काळ हे जर राजकारण चाललंय नेमकं?
बरोबर आहे, पण लोकांनी बी जागृत झालं पाहिजे ना. प्रत्येक लोकांनी त्याच्यावर मिटिंग घेतली पाहिजे, त्यावर प्रश्न मांडला पाहिजे दरवेळेला असं.
ठीक आहे. नमस्कार बाबा.
नमस्कार.
काय नाव?
शिवशंकर पालना धायगोंडे.
शिवशंकर लईच मोठं नाव आहे.
पालन्ना धायगोंडे. होय, नाव माणूस बी मोठंच आहे ना.
बरं, गाव कुठलं आहे? होय, हाय हाय, निबार दिसताय.
हां, सांगा.
गाव कुठलं आहे?
सलगर बुद्रुक.
गावातलंच आहे काय?
होय, गावात.
लई उशीर कालवा होता वर स्टेजवर मगाशी, काय झालं?
मग उशीर म्हणजे पाणीच दिलं नाही तर काय करायचं? आता त्यासाठी आमदार साहेबांना आम्हाला आम्ही बोलवलो, विनंतीला मान दिले, त्यांनी आले आणि आमचा प्रश्न सॉल्व्ह करतो म्हणले. बघूया आता एक 8-15 दिवस.
बरं.
हां, सॉल्व्ह झालं तर बरं झालं, पुन्हा आणखीन मुलाखत आणखी बोलवून घेऊ.
बरं, मला बोलवता काय?
तुम्ही बी यावं, तुम्ही आवणारच की पत्रकार, तुम्ही यावं लागणारच आहे की.
बरं. काय मग धरणं 2 तास काट्याकूट चालला, ह्यातनं काय मार्ग निघेल का? गाव उगाच नाटक.
आम्ही अपेक्षा बाळगूया, ह्यात नाही निघाल तर पुढचं कार्यक्रम आहेच की.
बरं, गावात काय कामं झाली का आमदाराच्या काळात?
हां, झाले.
हां, कामाचा माणूस आहे का काय?
झाले. होय, कामाच आहे.
बरं, लई जोरात मान डोलवतं, काम चांगलं झाले काय मला?
कामाचं मग ही काय सगळं त्यांनीच केलं, पिविंग ब्लॉक ब्लिक ह्यांनीच केली ती, सभा मंडप त्यांनीच केली ती.
बरं,
काम झाले, काम झाले म्हणायला पाहिजे.
बरं, ठीक आहे.
हां,
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
सचिन डोंबाळे.
सचिन डोंबाळे.
अच्छा, लोणार गावचं आहे.
कुठलं गाव?
माझा मुद्दा असा आहे की आता माननीय आमदार samadhan avatade यांचं पाण्याच्या बाबतीत धोरण एकदम चांगलं आहे, पण यांच्या अंडरमध्ये जे काम करतात अधिकारी किंवा अधिकाऱ्यांच्या पण जे अंडरमध्ये गाव पातळीवर लोक काम करत असतील त्यांचं धोरण या पाण्याच्या संदर्भात चुकीचं आहे. कारण मी ज्या गावात राहतो लोणार गावामध्ये, तिथल्या शेतकऱ्यांची अशी तक्रार आहे की प्रत्येक शेतकऱ्याकडून त्यांनी हजार हजार रुपये काढलेत की तुम्हाला पाणी देतो. मग तो प्रश्न आम्ही तो उपस्थित केला की बाबा तुम्ही पाण्यासाठी किती रुपये घेताय, तर आमदार साहेब बोलले की सांगोला तालुका आणि mangalwedha तालुका ह्या दोन तालुक्यासाठी 2 कोटीची तरतूद केली पाण्यासाठी, तर पैसे घ्यायची काय गरज नाही.
बरोबर.
मग ही लोक तर आमच्याकडून पैसे घेतात हजार हजार रुपये आणि त्याची पावती पण देत नाही. मग ह्याचं धोरण हे त्यांचं चुकीचं आहे.
खरं तर मगाशी त्याबद्दल आमदार साहेबांनी तुम्ही तक्रार करा, मी कारवाई करतो म्हणून सांगितलं.
हो, सांगितलं, ते पवार साहेबांनी सांगितलं.
त्या संदर्भात हां, खरं तर जागृती व्हायला पाहिजे त्या संदर्भातले.
त्यांचे जे अधिकारी ते बोलले की तुम्ही लेखी तक्रार करा, आम्ही त्यांच्यावर कारवाई करतो. जे गाव लेवलला कोण चव्हाण नावाचे कोणतरी साहेब आहेत त्यांनी असा प्रकार केलेला आहे.
बरं बरं. खरं तर त्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना बी विनंती आहे आणि खरं तर आमदार साहेबांनी बी मगाशी समज दिली आहे की जर अशा पद्धतीने एक तर खाजगी कोणी पैसेच टाकू नका. मगाशी सांगितलं आमदारांनी की ते फोनपेवर वगैरे सोडायचे पैसे बंद करा त्याच्या संदर्भामध्ये.
नाही नाही, टाकू नका हे म्हणतात ठीक आहे, पण गाव लेवलला लोकांना पाण्याची आशा असते, त्यांना वाटते 1000 रुपये जाऊ द्या पण पाणी तर मिळते ना.
हां हां. नाही, पण त्या एवढ्या दिवस जसं पाण्यावर राजकारण झाले तसं पुन्हा पैसे पाण्यावर पैसा उकळला जाईल तुमचा, आणि त्यामुळं पावत्या प्रॉपर वगैरे घेऊनच त्या संदर्भातली थोडी तुमच्यासारखी तरुण पोर आहे ती, तुम्हाला शिक्षणातलं कळतं, ही माणसं आशावादी आहे, ती बुढी आहे, ती यांना वाटते मिळते पाणी द्या, कुणापाशी बी देते.
हां, जातोय जातोय.
खरं तर तुमची जबाबदारी मोठी आहे की तुम्ही तो मला रीतसर पावती मिळाली का, पाणीपट्टी किती आहे, किती मिळते, त्या बाबतीमध्ये थोडंसं अग्रेसर असलं पाहिजे. आता इथं जसं तुम्ही बोललाय तशी अपेक्षा ही गावोगावच्या अशा तरुण पोरांनी सुद्धा त्याच्या चौकशा केल्या पाहिजे. त्या आंधळेपणानं कोणी बी माणूस सुद्धा येईल पैशा नावाखाली, जसं मतागोळा केली जाते ती तशा पद्धतीनं पैसा बी गोळा केला जाईल आणि त्यातून मोठं नुकसान त्या ठिकाणी होणार आहे.
केला जातोय.
अजून एक काका आमच्याकडे आहेत, शेवटची प्रतिक्रिया त्यांच्याकडून घेऊया. नमस्कार,
नमस्कार, मी प्रकाश कुलकर्णी, सलगर बुद्रुक.
गाव इथलंच आहे? बर, म्हणजे मला शेवटी शेवटी गावातलं गडी गावल्या तुम्हाला.
हा, इथलेच. हां हां हां.
हां, बर, काय?
हे आजची जी पाणी परिषद झाली ही तशी काय समाधानकारक आहे.
हां,
फक्त ह्याच्यात काय माहिती का, पाणी आहे, प्रत्येका ठिकाणी पाईप गेलेले आहे, नियोजन नाही.
हं, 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 हं,
हे नियोजन जर केलं त्यांनी तर सगळ्यांना पाणी मिळेल,
हं,
100% पाणी येण्याचा
100% पाणी मिळेल, ह्याची गॅरंटी आहे.
हं, बर,
पण नियोजन पाहिजे. अशा वेळेस मी त्या अभियंत्यांना सुचवतो की जर तुम्हाला काय मदत असली तर आमच्या गावातील लोक का मदत करायला तयार आहेत, असं आहे परिस्थिती.
बरोबर. हं.
हां,
नियोजन अभावी पाणी पोचत नाही, पण नियोजन अभावी पाणी पोचत नाही.
म्हणजे सगळं आहे, पाणी यायला लागले,
पाण्याचं नियोजन नाही.
नाही, होय, नियोजन अभावी पाणी पोचत नाही शेतकऱ्यापर्यंत.
प्रयत्न सुरू आहेत, सगळं आहे, पण नियोजन नाही. हां, तर मग तुम्ही नियोजनाबाबतीत तक्रारी झाल्या, काय त्याला प्रतिक्रिया काय आली त्याला?
मीच केलं नाही, ते काय प्रतिक्रिया करायचं
समाधानकारक हे आले.
आता बघूया की वेट
हां,
पण याच्यात
करूया की वेट करूया.
आमदार साहेबांना समाधानकारक प्रश्न सोडवण्याचा म्हणजे प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आता 15 दिवसाची मुदत दिली, बघूया यातून.
ठीक आहे.
याच्यातून मी सांगतो, आमदार साहेबांनी एक 2-3 महिन्यांनी आढावा बैठक घ्यावी, काय आपण कुठे पोचलो, हां, असं एक त्यांना विनंती आहे.
हं, बरोबर. हं, हं, हं. अगदी. आणि ती विनंती खरं तर आमदार साहेब लोकांचं म्हणणं आहे की एखाद्या प्रश्नाच्या संदर्भात जर तुम्ही आवाज उठवत असाल तर त्या संदर्भातला आढावा देखील निश्चितपणानं त्या ठिकाणी घेतला पाहिजे. काय नाव तुमचं?
माझं नाव इलाई पाटील.
इलाई पाटील.
हो, गाव लवंगी.
बरं, गाव कुठं आहे लवंगी?
लवंगी इथं mangalwedha तालुक्यात.
हा भाई, mangalwedha तालुक्यातच आहे, पण ते मी मंगळचा नव्ह, मी pandharpurचा गडी आहे, त्यामुळे मला इथलं माहीत नाही काय, म्हणून कुणीकडे आहे लवंगी म्हणलं, जवळ आहे.
हो, होय, बोला की मग. लवंगी इकडं आहे, इथंच आहे, जवळ आहे.
बरं, काय पाण्याचा प्रश्न आहे आणि आज काय प्रश्न मांडला, काय उत्तर मिळालं आणि काय समाधानकारक चर्चा झाली का?
समाधानक हे चर्चा झाली आणि दादा आजपर्यंत पाणीही आम्हाला भेटणार 100%.
हं, बरं, लई जोरात मान हलवत आहे.
हो,
बरं, कशावरून खात्री आहे एवढी?
खात्री आहे मला. मी जोपर्यंत जातोय नाही सरपंच झाल्यापासून.
तुम्ही सरपंच आहे काय?
सरपंच आहे.
हां.
मी ज्यावेळी दादापाशी जातोय त्यांनी मला निधी भरपूर दिलेला आहे, मला परत पाठवलेले नाहीत कधी. माझ्या गावासाठी निधी तरी तरी 35-30 लाख, 1-1.5 कोटी, 2 कोटी तर आलाय.
किती निधी आला गावाला? 2 कोटी आला निधी गावाला.
2 कोटी आलाय. हो.
किती आहे गाव, केवढा आहे?
गाव आहे 3500 लोकसंख्या आहे.
मतदान
मतदान 2600.
2600 मतदान. निधी आलाय.
हा हो.
कामं झाली का? पण निधी आलाय नुसताच नको कागदावर.
कामं झाल्यात, कामं झाल्यात, कामं केल्यात.
बर, सरपंच तुम्ही म्हणून प्रश्न विचारला रिटून जरा.
हो. हो हो हो.
बरं, नाही तर काय होतं, निधी येतोय तर कुठे जाते लोकांना कळतच नाही.
हां. नाही नाही, निधी आल्याला कामं चालू आहेत अजून आणि कामं झाल्यात.
बर, ठीक आहे. ह्या पाण्याच्या अशा परिषदा होणं किती महत्त्वाचं आहे? अशा पद्धतीनं आमदारांनी लोक बोलवणं, अधिकारी बोलवणं, समोरासमोर मार्ग काढायची चर्चा होणं हे किती महत्त्वाचे वाटतं?
ही महत्त्वाचं आहे ना, भरपूर महत्त्वाचं आहे हे काम.
बर
दादानी ही जे लोक बोलवले का नाही, ही चांगली गोष्ट आहे.
बर,
सगळ्यांना माहिती मिळते.
ठीक. असं काय नाव आहे तुमचं?
संतोष राठोड, लवंगी.
गाव ही शेजारचं आहे.
हो.
कोण आहे तुम्ही एकमेकाचं? कोण नाही ना?
नाही.
बरं, नाही तो विचारतो. ही सरपंच आहे, काम करतील का सरपंच?
हां, हो सरपंच. सरपंच यांच्यासारखं सरपंच एक फोन केलं की लगेच हजर राहते.
रोज गडी ढाब्यावर आहे का तुमच्या संग? नाही ना तसलं काय? हां, बरं.
म्हणजे
त्याच्या मातेलाच जात नाही मी.
हां
आतापर्यंत जेवढे लवंगीचे सरपंच झालेत, कधी बी बोलवू द्या, काही काम असू द्या, सरपंच हजर आहेत.
पुढच्या वेळा हाही आता निवडून अजून एकदा तुम्ही नको
दुसऱ्याला चान्स,
नाही.
कोणाला चान्स?
दुसऱ्याला चान्स.
माणूस हुशार आहे. काय शिक्षण झाले?
शिक्षण माझं 9वी पास आहे.
तसं बी शिक्षण कुठं लागते? वसंतदादा 7वी पास मुख्यमंत्री काम करत होता. बरं, आता मला सांगा, आज झालंय ती बरं झालंय का? ह्यातनं काय निघेल वाटतंय का?
हां, ह्याच्यातून मार्ग निघेल, परंतु आता सध्यापर्यंत आतापर्यंत जेवढं पाणी वाटप झालं आहे त्यात लवंगीला एक थेंबसुद्धा पाणी आलं नाही. मग त्याच्यासाठी तेथील जी वितरकी क्रमांक 12500 आहे त्या वितरकीतून पाणी अजूनपर्यंत टेस्ट झालं नाही, पाणी आलेलं सुद्धा नाही. मग त्यासाठी आम्ही अर्ज केले, मागणी केले. आता भविष्यात येईल न येईल तो भाग वेगळा, आपण बी काही बोलू शकत नाही. ह्याच्यासाठी आम्ही मागणी केलं, दुसऱ्या कुठून येतं आहे का ते ॲडजस्ट करण्यासाठी आम्ही अधिकाऱ्यांना विनंती केली, त्यातून सोडलं पाणी, परंतु लवंगी क्षेत्रामध्ये यायच्या पहिलंच बंद झालं आहे.
बंद झालं. बरं, हे एवढं वर आता पाण्याचं नियोजन घातलं, एवढं पाणी तर वर आहे का?
पाण्याचे जी वरून धरणातून वीज निर्मितीसाठी जी पाण्याचा वापर केला जातो, त्या वापर जेवढं पाणी येते खाली त्यातलं 0.5% फक्त ह्या योजनेला वापरलं जाते.
म्हणजे अजून खूप पाणी शिल्लक राहतंय. म्हणजे जी वीज निर्मिती करण्यासाठी प्रक्रिया करण्यासाठी जी पाणी याचा धरणातून वापर होतोय त्या पाण्याचाच वापर हा शेतीसाठी उपयोग केला जातोय आणि ते तसं पाणी भरपूर वाया जातंय, कर्नाटकला भरपूर जातंय, आलमट्टी डॅमला वगैरे भरपूर पाणी जातंय.
नियोजन केलं तर पाणी मिळू शकतं.
नियोजन केलं तर अजून जे आपल्या mangalwedha तालुक्यामध्ये 6000 हेक्टर आहे, कमीत कमी 12,000 हेक्टर होण्यासाठी सफिशियंट पाणी मिळू शकतं. हां, त्या पद्धतीनं राजकीय नेते मंडळींनी बी प्रयत्न केलं पाहिजे आणि क्षेत्र वाढवून कसं घेता येईल हे प्रस्ताव सादर केलं पाहिजे आणि मंजुरी घ्यावी.
आणि खरं तर किती पाण्याचा प्रश्न त्या संदर्भामध्ये महत्त्वाचा आहे. खरं तर या निमित्तानं आज जर तुम्ही बघितलं तर 19 गावातली ही सगळी लोकं म्हैसाळच्या पाण्याच्या प्रश्नाच्या निमित्तानं त्या ठिकाणी इथं जमा झाली आणि आमदार samadhanदादा avatade आणि अधिकारी आणि लोकं त्या गावातले सरपंच आणि त्या समस्यांच्या याद्या या संदर्भामध्ये खरं तर बऱ्याच ठिकाणी सोक्षमोक्ष लावण्याचं काम, समोरासमोर काही मार्ग निघतोय का, बऱ्याच लोकांनी चांगले मार्ग सुचवले की पाणी पिण्याच्या विहिरी आहेत असं म्हणून वड्याच्या निमित्तानं जरी पाणी सोडलं तर चांगल्या पद्धतीने पाणी मिळेल. त्यामुळं लोकं आपापल्या भागामध्ये पाणी येण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं धडपड करताना प्रयत्न करताना दिसत आहेत. आमदारांनी त्यांचा प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी मांडला, परंतु यातून जितक्या लवकर तात्काळ प्रश्न मार्गी लागेल, निघेल आणि लोकांना इथल्या, कारण इथला पाण्याचा प्रश्न इतका महत्त्वाचा आहे कारण सतत इथं दुष्काळाची परिस्थिती आहे. लोकं कित्येक निवडणुकांमध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये बोलत आहेत आणि तो पाण्याचा प्रश्न जर निघाला तर त्या ठिकाणी निश्चितपणाने त्याचा फायदा इथल्या शेतकऱ्याला होऊ शकतो. त्यामुळं लवकरच येत्या काळामध्ये इथल्या बैठकीतून काय साध्य झालं का, ही बैठक म्हणजे फक्त रिकामी बैठक झाली हे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. कॅमेरा मुकेश, मी अविनाश, महाराष्ट्र माझा, सलगर.